ऋतिक, काय हे? किती फिरलो आपण, अजून किती फिरायचं? आणि तो ऍड्रेस जो आहे ना, मला वाटतं की तो ऍड्रेस चुकीचा आहे म्हणून. बरोबर राहिला असता ना ऍड्रेस तर आपल्याला मिळून गेलं असतं. चुकीचा आहे तो ऍड्रेस, चुकीचा असणार.
मावशी, पण चुकीचं कसं असू शकणार? ती माझ्यासोबत चांगली बोलत होती आणि विश्वास पण होता माझ्यावर तिचा आणि तिच्यावर माझा. आणि हे असं चुकीचं कशी करेल, कशी बरं ते वागू शकते? मावशी, मला विश्वास नाही बसत मावशी, ती माझ्यासोबत धोका करू शकत नाही.
असतात रे बुवा ऋतिक, असतात अशा मुली. तुझ्यासोबत मला वाटतं की खरोखर तुझ्यासोबत धोका केला तिने, तुला गंडवलं तिने, तुला गंडवलं, टाइमपास केला तुझ्यासोबत, बाकी काही नाही. आणि तू प्रेम समजून बसला, तू खरं प्रेम करायला लागला. हे बरोबर नाही ना ऋतिक? तू तिला बघितलं नाही, काही नाही आणि प्रेम करायला लागलास. एवढा हावडा होऊन राहिला, एवढा हळवळ तळमळ करून राहिला तिला भेटण्यासाठी. आणि तिने सुद्धा तुला, तू तिला सांगितलं होतं ना तू की तू येणार आहेस म्हणून, मग तिने हाजीर असायला पाहिजे होतं ना. आणि मोबाईल पण बंद करून ठेवला, याचा काय अर्थ आहे? तूच विचार कर, लॉजिक लाव, काही लॉजिक लाव. तू इथे आला, आतापर्यंत तुझ्याशी बोलली ती, तुझ्याशी मेसेज केले आणि आता तू इथे आला तर तिने मोबाईल बंद करून ठेवला. मग यातूनच तर समजायला पाहिजे ना आपल्याला, समज ना काहीतरी. तुला तिने धोका दिला, बाकी काही नाही. ती तुझ्यासोबत फक्त आणि फक्त टाइमपास करत होती आणि तू खरं प्रेम करून बसला. चल आता घरी चल, फालतू शोधण्यात टाइम वेस्ट नको करू. मला हॉटेलला पण जायचं आहे. चल घरी चल, आराम वगैरे कर.
नाही मावशी नाही, ती मुलगी असं करूच शकत नाही. तिने मला धोका दिलाच नाही. ती पण प्रेम करायची, ती पण असं नाही की मीच केलं, ती पण करायची. आणि एकदम असं नक्की तिच्यासोबत काहीतरी घडलं असणार, काहीतरी घडलं असणार, काहीतरी वाईट घडलं असणार, नाहीतर तिचा मोबाईल चोरी केला असणार, असं काहीतरी झालं तिच्यासोबत. मावशी हे बघ, हा जो ॲड्रेस आहे ना, चल थोडं समोर जाऊन पाहू, समोर चल थोडं, आपल्याला दिसेलच तिचं घर आणि मिळेलच ती. चल तर, चल तर समोर तर चल जरा.
बरं, तुला आता पण तिच्यावर विश्वास आहे? खरंच तू तिच्यावर खरं प्रेम केलंय तर चल बघूनच घेऊ आणि पूर्ण हा इलाका शोधूनच टाकू. मिळाले तर ठीक, नाही तर राम राम. ठीक आहे, चल. हॅलो कल्याणी, असं कसं तू न सांगता चालली गेली? मला सांगितलं नाही की तू जाणार आहे म्हणून. तू म्हणत होतीस ना की मी आज कॉलेजला नाही येत, आणि मग गावाला चालली गेली का? सांगितलं पण नाही. साधना, हे पाय, मी येत नव्हती, मला अर्जंट यावं लागलं बा, गावले अर्जंट यावं लागलं मला. मी लय मोठ्या प्रॉब्लेम मध्ये सापडली साधना. का, काय झालं? कोणत्या प्रॉब्लेम मध्ये सापडली तू? हा, काय सांगितलं नाही तू? साधना, मी म्हणत होती ना तो ऋतिक, मी त्याच्यासोबत फोनवर बोलत बी होती, कधी कधी फेसबुकवर चॅटिंग करत होते ऋतिक. तो कनी तू गेली कॉलेजले आणि त्याच्यानंतर 10 मिनिटानंतर त्याचा कॉल आला मला. मग मी बोलत होती तर तो येऊन राहिला, आला तो, म्हणजे तो आपल्या शहरामध्ये आला तो, तर त्याला मला भेटायचं आहे, तर तू भेट म्हणे. तर आता तू सांग साधना, मी त्याला आतापर्यंत खरं सांगितलं नाही. मी फोटो बी दुसरा हिरोईनीचा लावला आहे, त्यानं मला पाहिलं नाही, तर मी कशी एकदम त्याच्यासमोर जाऊ? जर मी समोर जाईन त्याच्या तर त्याला काय वाटन, त्याला का मी किती फसवणूक केली त्याची. हा, तर म्हणून मी काय केलं, तेव्हाच्या तेव्हा मोबाईल स्विच ऑफ केला आणि गावाला येऊन गेली.
जर का आता त्यानं शोधलं तुला तर मग केवढ्यात किती महागात पडन. त्याने तुला जेलात टाकलं म्हणजे, आणि टाकू पण शकते. तू त्याची फसवणूक केली, त्याच्या भावनांसोबत तू खेळली, त्याच्या आयुष्यासोबत खेळली तू, तुला तो जेलात टाकणारच, टाकू शकते. तुझा शोध तर तो लावणारच, कारण तुझ्यावर प्रेम करत होता तो. मी त्याच्या बोलण्यातूनच आहे, मी त्याच्या बोलण्यातून अनुभवलं की तुझ्यावर तो किती प्रेम करत होता, किती प्रेम करते तो. पण तू प्रेम केलं नाहीस, तू त्याची फसवणूक केली. मी तुला कितीदा म्हणत होते की तू तुझा रिअल फोटो दाखव त्याला, रिअल तू कशी दिसते ते सांग, आणि नंतर तो ॲक्सेप्ट करन तेव्हा कर समोर, पण तसं नको करू. पण तू काय, तू तर मस्त हवेत तरंगत होती. ना आता हे पाय, मी माझा फोटो बी लावला नाही आणि जो ॲड्रेस दिला ना म्या त्याच्यामध्ये जो ॲड्रेस मी त्याला तर दिला नाही, पण फेसबुक आयडीमध्ये माझा ॲड्रेस आहे, पण त्याच्यामध्ये मी पूर्ण काही बरोबर लिहिलं नाही, काही काही चुकीचंही लिहिलं, तर तू मला शोधूच शकत नाही. आणि जर का तो आपल्या रूमपर्यंत आला तर तू सांगू नको की मी कल्याणी होय इथंच राहतो असं तसं, त्यानं फोटो गिटो दाखवला तर मला नाही माहीत म्हणा, असं म्हणून सोडून देतो. जर पोचलास तर, पोचू तर नाही शकत म्हणा, तू मला ढूंढूच नाही शकत, पण तरी मी गावले येऊन गेली सेफ्टीसाठी. जर का कदाचित शोधून घेतलं तर तू तुझ्यापर्यंत आपल्या खोलीपर्यंत जर तू आला तर तू नाही म्हणून सांगून दे. पाय हे पाय साधना, एवढं एवढं तर कर बा, एवढं कर तू मैत्रिणीसाठी, तू माझी सख्खी मैत्रीण होय ना, तर एवढं एवढं खोटं बोलतो. हो, जर का आलाच आपल्या रूमपर्यंत तर, नाही तर मग काही गरज नाही. चल ठीक आहे, मान्य करते मी, तू माझी रूममेट आहे आणि मैत्रीण पण आहे, तर मी खोटं बोलून देणार, पण तरी त्यानं शोधलं तुला तर मग नाही नाही शोधूच नाही शकत साधना, तो मला शोधूच नाही शकत तो मला. हे पाय, तू फक्त खोटी बोलतो, तू खरं बोलू नको. तू खरं बोलले ना पाय साधना, हे पाय मा बाबाला बी माहीत होईल, सगळ्याला माहीत होऊन जाईल ही गोष्ट की मी असं असं केलं म्हणून. आणि मा बाबाचा लय मोठा विश्वास आहे मावर, तर हे माहीत नाही झालं पाहिजे. तू तू एवढं खोटं बोलजो जर आलास तो. चल चल रडू नको, ठीक आहे, मी खोटं बोलून देणार मी तुझ्यासाठी. आणि हे बघ, यानंतर तू जर तो आला परत गेला आणि नंतर तुला मेसेज केला तर तू खरं सांग त्याला काय. हो हो हो, नंतर मी सांगन, मी त्याला खरं सांगन मी, पण आता त्याच्या समोरासमोर भेट नाही रे बा, नाही भेट नाही. चल ठीक आहे. ऋतिक चल घरी, नाही मिळणार ती. तुला आताही विश्वास नाही बसत आहे ऋतिक, तिनं तुझ्यासोबत धोका केलाय, धोका. तिने काही ऍड्रेस दिला नाही तिचा, बरोबर लिहिला नाही, तिथे चुकीचा ऍड्रेस लिहिला होता तिने, म्हणून तर नाही तर एका झटक्यात तिचं घर मिळालं असतं.
इकडे पाहून घेऊ मावशी, लास्ट लास्ट इकडे पाहून घेऊ आणि चल मग. कदाचित इकडली गल्ली असणार तर चल ना, ये ना, इकडे पाहून घेऊ लास्ट.
बरं चल.
Hello, I am Hrithik, nice to meet you.
Okay okay, या या, nice nice.
Tell me us you something, इथे कल्याणी नावाची मुलगी असते का, राहते का?
नो नो नो, इथे कोणी कल्याणी नाही राहत, मी एकटीच राहते इथे आणि माझं नाव साधना आहे, कल्याणी नाही.
Remember you Miss Sadhana, she is name Kalyani and her father and mother is doctor.
आहे का अशी मुलगी इथे राहते? तर सांगा ना मला, राहत असणार तर please tell me, please please miss Sadhana, please tell me.
No, नाही, मी नाही म्हटलं ना, इथे राहतच नाही ना अशी मुलगी. मी एकटीच राहते आणि माझे आई बाबा काही डॉक्टर नाही आहेत. माझे आई बाबा गरीब शेतकरीच आहेत, फार्मर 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 आहेत माझे आई बाबा. आणि मी साधना एकटीच असते इथे, कोणी कल्याणी राहत नाही. Please alone me, okay? Don't disturb me and don't त्रास देऊ नका मला प्लीज. ऋतिक चल चल ऋतिक.
इथचाच ॲड्रेस आहे मावशी, इथचाच ॲड्रेस आहे. ती मुलगी इथेच कुठे ना कुठे राहते. चल.
अजून फिरायचंच आहे का तुला? आता तू म्हटलं की हे घर आहे, हाच ॲड्रेस आहे, तरी पण ती मुलगी काय म्हणते, नाही आहे म्हणते ना. चल तिकडे चल.
हो चल तिकडे.
वाव, सो नाईस, किती हँडसम मुलगा आहे, किती सुंदर आहे. आणि एवढ्या चांगल्या मुलाला कल्याणीनं फसवलं. किती साधा भोळा दिसतो तो, मनात त्याच्या काही कपट नाही, काही नाही. किती शोधत आहे कल्याणीला, आणि ही खोटं बोलली त्याच्यासोबत आणि आता जाऊन बसली गावाला.
अंकल ही बघा, या मोबाईलमध्ये ही फोटो आहे. या मुलीला बघितलं का तुम्ही? या मुलीसोबत मला भेटायचं आहे. हिचं नाव कल्याणी आहे. बघितलं का तुम्ही? बघा ना अंकल. अंकल बघितलंय का तुम्ही या मुलीला? सांगा ना कोण आहे ही? भेटायचं आहे मला, हिला भेटायचं आहे मला. हिच्यासोबत तुले भेटायचं आहे. हा तोंड धुन ये, तोंड धुन ये, समुद्रातून तोंड धुन ये, मग भेटतो आपले. काय हिरोईन होय हिरोईन. हो, या पिक्चरातली हिरोईन होय, पिक्चरातली हिरोईन. हे कोणाही संग भेटत नसते, कोणाला बी ऐरा गैराले भेटत नसते. हे अपॉइंटमेंट करावं लागते. मोठे मोठे लोक, पैसेवाले लोक भेटू शकते याच्या संग. त्यापाशी पैसा आहे का बे? कोण होय तू? हिरोईन होय ना हे हिरोईन. विचारून राहिला भेटायचं आहे मला. कुठून आला तू? काय अंकल, ही हिरोईन आहे का ही? मग कसं बे बैला, हिरोईन होय हिरोईन. हो, पिक्चराची हिरोईन, मोठे मोठे पिक्चर काढते मस्त. हो मस्त. या आपल्या हिरो संघ, गोविंदा संघ, सैफ अली खान संघ असे असे पिक्चर काढते. हिरोईन हो हिरोईन.
ऋतिक दाखव मला. ओ my God, Hrithik कसं ऋतिक बघ, म्हटलं होतं ना मी की तुला ही मुलगी फसवते, तुला या मुलीनं फसवलं बघ, तिचा खरा फोटो पण नाही, ही तर हिरोईन आहे. आता घे ना.
मग आतापर्यंत काऊन सांगून नाही राहिली मावशी तू? आतापर्यंत सांगितलं नाही तू ना मला हे हिरोईन वय म्हणून. अंकल सांगते तेव्हा तू सांगतो.
तर तू मला फोटो दाखवलास कुठे? आणि मी विचारलं नाही, तुझ्या आनंदात मी आनंदी झाले आणि मी विचारलं नाही दाखव फोटो म्हणून, लक्षातच आलं नाही माझ्या पण की फोटो बघ, फोटो बघू म्हणून. आता आता काय करतो आता? झालं, चल आता घरी, आता भुलून जा, विसरून जा. आता तिने तुला फसवलं, तिने तुझ्यासोबत टाइमपास केला, तुझ्याशी खेळली ते, बस दुसरं काय. चल आता.
लुक मावशी, या मुलीनं मला फसवलं. मी हिला हिची शिक्षा देणारच. ही अजून माझ्यासारख्या कित्येक मुलांना फसवत असणार, कित्येकांशी खेळत असणार ही अशीच, दुसरे फोटो ठेवून आणि गोड गोड बोलून.
मग काय करणारस तू?
मी कंप्लेंट करणार, माझी फसवणूक झाली याबाबत, माझ्याशी खेळली, माझ्या आयुष्याशी खेळली ती, मी कंप्लेंट करणार. तिला पण कळून चुकलं पाहिजे की दुसऱ्याशी खेळणं कसं असते म्हणून, किती महागात पडते म्हणून. मी तर कंप्लेंट करणार मावशी, तू चल माझ्यासोबत.
बरं ठीक आहे, तुझ्या मनासारखं कर, चल.
बोला, काय कंप्लेंट आहे? सर हे बघा, इथल्या एका मुलीने मला फसवलं, माझी फसवणूक केली, माझ्याशी खेळली, मला मेसेज केले फेसबुकवर आणि खोटी खोटी आयडीमध्ये खोटा खोटा फोटो टाकला, खोटं नाव टाकलं आणि पूर्ण इन्फॉर्मेशन खोटी टाकली आणि मला फसवलं. मी तिच्यावर खरोखर प्रेम प्रेम करायला लागलो आणि ती मला फसवत होती, माझ्याशी खेळली ती. मला तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायचा आहे. असं असं, अच्छा अच्छा. काही प्रूफ आहे का तुमच्याजवळ की तिचे मेसेज वगैरे काही? काय नाव काय होतं मुलीचं, कशी दिसायला कशी आहे, कुठली आहे काही? I don't know something sir, काही माहीत नाही, काही माहीत नाही मला. तिने पूर्ण चुकीचं सांगितलं मला, ॲड्रेस पण चुकीचा तिने दिला होता. फक्त ती माझ्यासोबत फोनवर बोलायची आणि मेसेज करायची फेसबुकवर, बस, दुसरं काही मला तिचं माहीत नाही. पण तरी तुम्ही शोधून काढा, तिचा नंबर मी देतो आणि त्या नंबरनुसार तुम्ही तिला, त्या मुलीला शोधून काढा आणि मला तिला शिक्षा द्यायची आहे. सर प्लीज तुम्ही शोधून काढा तिला, ती खूप माझ्याशी खेळली, ती माझ्या आयुष्याशी खेळली, माझ्या भावनांसोबत खेळली ती. बरं ठीक आहे, दाखवा तो फोन कॉल्स वगैरे, काय मेसेज वगैरे काय आहे ते. हे बघा सर, लुक, हेच तिचे मेसेज आणि हेच फोन कॉल्स. हम्म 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 हम्म. आनंदराव, आनंदराव सर, आनंदराव, हे बघा हा मोबाईल आहे आणि यात हा नंबर आहे, तर हा नंबर ट्रॅक करून बघा बरं की लोकेशन कुठचं येते तर. येस सर, आत्ता करतो. बरं, नाव काय म्हटलं तुम्ही पोरीचं? कल्याणी सर, कल्याणी. मागं पुढं काही नाही काय? कल्याणीच आहे काय? No sir, nothing, only Kalyani. Sir phone. अच्छा आणा. आणि लोकेशन कुठचं आलं, कुठचं लोकेशन दाखवलं? सर ते आता सध्या आनंदपूर दिसून राहिलं लोकेशन, आनंदपूरचं दिसून राहिलं सर लोकेशन. अच्छा अच्छा, द्या त्यांना त्यांचा मोबाईल आहे तो, द्या त्यांना त्यांचा mobile. Anandpur sir, where is Anandpur? आहे इकडेच, आपल्या इकडेच आहे आनंदपूर. माहिती आहे मला आनंदपूर, ओळखतो मी तिथल्या लोकांना, ओळखतो मी. तिच्या केसेस येतात तिच्या केसेस, पण ते लोक सॉल्व्ह करतात. <laughs> बरं चला आनंदपूरला जाऊ आपण आणि तिथेच काय ते नाव काय म्हटलं? कल्याणी, कल्याणी सर, कल्याणी. बरं ठीक आहे, चला तिथेच जाऊ आणि काय कोणाचं नाव कल्याणी आहे तर तपास करू, चला. हो सर, हो, चला चला. आनंदराव सर, गाडी काढा, आनंदपूरला जायचं आहे. Yes sir.
ए गप्पसा चिल्लर पार्टी, तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या मला की.
मले विचारा इन्स्पेक्टर साहेब, मले विचारा, मले सगळंच येते. मले इन्स्पेक्टर साहेब मले विचारा, मले सारंच येते, याले कमी येते.
अरे गप्पसा गप्पसा, मी कॉमन विचारतो, याचं उत्तर कोणी पण द्या. तर हे सांगा, तुमच्या गावात कल्याणी नावाची पोरगी राहते काय?
नाही नाही, आमच्या गावात नाही राहत कल्याणी नावाची पोरगी. राहते साहेब, याले काहीच माहित नाही. कल्याणी ताई आहे आमच्या गावामध्ये, कल्याणी ताई. काही बी खोटी बोलतो का हो पिंकी ढेंकी? कोण आहे आपल्या गावात कल्याणी? कोणाचंच तर नाव नाही आहे कल्याणी. मी आता पागल तोंडाच्या कृष्णा, ते मुन्नी काकूची पोरगी नाही का कल्याणी ताई? आता तिचं कल्याणी नाव आहे का तिचं कल्ली नाव आहे? कल्ली होय ते, कल्ली ताई होय ते, कल्याणी थोडी होय. इन्स्पेक्टर साहेब कल्याणी विचारते, त्या डोक्यात तर भूतलाच भरला आहे पिंकी, आणि सांगतो कल्याणी हाय साहेब. नाही साहेब, कल्याणी नावाची पोरगी नाही आमच्या गावात, ते कल्ली होय. इन्स्पेक्टर साहेब याचं ऐकू नका, या पागल आहे. तिला का नाही लाडानं गावामध्ये कल्ली म्हणतात आणि तसं नाव तिचं कल्याणी आहे. कल्याणी होय, कल्याणी ताई होय इन्स्पेक्टर साहेब. ते चला मी दाखवतो, तिच्या घरी नेऊन देतो तुम्हाला, नाही तर मग विचारून घेता तिले तो नाव काय म्हणून.
बरं चल, बरं चल, दाखव घर दाखव तिचं.
या मग. हे लातच खाते आता पिंकी, इले नेतेच आता पोलीस पकडून, खोटं सांगितलं म्हणून. खरंच ना रे कृष्णा, तुला तेवढे नाही माहित का रे कल्ली ताईचं नाव कल्याणी आहे ना? खरंच काय हो म्हणू, कल्ली ताईचं नाव कल्याणी आहे? मला आज माहित झालं, मला वाटलं कल्ली कल्लीच नाव आहे, कल्ली कल्ली. काय रे गावात राहतं पण तुले माहित बी नाही राहत, काही नाव बी नाही माहित राहत. मग पोलीस पकडून नेते काय हो म्हणू कल्ली ताईले? पोलीस कायले आली कल्ली ताईच्या घरी? मी माझीला सांगतो. हेच होय सर, हेच होय कल्याणी ताईचं घर, इथंच राहते सर कल्याणी ताई. आता ताईले कधी तब्येत खराब होती म्हणून ताई येऊन गेली, नाही तर इथं नाही राहत, रूम करून राहते. तर कोर्स करते ना डॉक्टरचा म्हणून.
अच्छा अच्छा ठीक आहे, चल आवाज दे, आवाज दे तुझ्या कल्याणी ताईला.
हो सर. कल्याणी ताई, अ कल्याणी ताई.
काय वा आम्हा हे पोलीस काय आले गड्या? काय काऊन वा साहेब, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय ले आता काय केलं बा म्या?
अच्छा, तर तुमची मुलगी आहे का कल्याणी?
माई पोरगी होय कल्याणी. काऊन काय झालं, काय केलं तिनं? हा
बोलवा तिला, तुमच्या मुलीला बोलवा.
हा बोलावतो बापा, काय केलं तर बापा. हा बोलावतो बोलावतो. कल्याणी, कल्याणीचे बाबा ये जाव बाहेर, ये जाव. अ कल्याणी ये जा बाई बाहेर.
शांताबाई चाल ना, त्या मुन्नीच्या घरी पोलीस आले, तिच्या पोरीला विचारत विचारतच आले म्हणते बापा. माहीत पोट्ट कृष्णा सांगत आलं मापाशी. हा काही ना काही कांड केलं बाई पोट्टीनं म्हणून तर आली. कशी अशी तोंड उतरून आली काल. हा बोले नाही काही ना, काहीतरी मोठा कांड केला बाई पोट्टीनं आणि आली गावामध्ये पाहून. चाल ना चाल ना लवकर, काय केलं तर पाहून. मग काय बोलतो हो गंगा, मुन्नीच्या घरी पोलीस? कल्याणीले तिच्या पोरीले विचारत विचारत. अमाय हो, त्या पोट्टीले, पोट्टीच्याच पायतीवर आले, तिच्या शोधात आले बापा. काय तिनं केलं मोठं तरी काय तरी बापा. काय चोर चोर मायच्या सारखी पोट्टी तर निबदणारच. मायने कशी यात्रेतून चोरी केली होती, पोलीस आले होते, तशी हिनं चोरलं असन काही मोठ्या घरून, काही सोनं नाणं चोरलं असन. दोन चांगले हाय म्हणते लोक, हाय म्हणते दोघं जण आणि दोन पोलीस, काहीतरी चोरून आली पोट्टी काहीतरी बापा. चाल पटकन जाऊ पाहू. अमाय चाल बरं. ते पोरगी तर अशी नव्हती गडी, एवढी सीधी साधी साधी भोळी दिसते आणि असं काम करते, काय माहित बापा.
साहेब, इन्स्पेक्टर साहेब, काहून काय झालं बा? काहून आले तुम्ही माघारी? हं? आता तर काही नाही केलं बा मा बायकोनं. शामराव भाऊ, बघा, तुमच्या बायकोनं काही नाही केलं, पण तुमच्या पोरीनं फसवणूक केली एका मुलाची. ये हे मग मागा, या पोराची फसवणूक केली तुमच्या पोरीनं. या मुलीने माझी फसवणूक केली. किती साधी भोळी दिसत आहे, किती साधी आणि दिसायला कशी, आणि या मुलीने माझी फसवणूक केली. काय इन्स्पेक्टर साहेब, काय बोलून का राहिले तुम्ही इन्स्पेक्टर साहेब? माया मुलीन माया पोरीनं फसवलं, मै पोरगी तशातली आहेच नाही इन्स्पेक्टर साहेब.
का ग ए झिपरे, तू तू कशी का खेळू शकतं ग त्याच्या मनाशी? का खेळली ग तू त्याच्या मनाशी? का केलं ग तू असं? तू एका पोराच्या, एका मुलाच्या तू आयुष्याशी खेळली. तो किती तुला शोधत शोधत होता, किती तो हळवा झाला होता, किती दुखी झाला तो, आणि तू त्याच्या भविष्याशी खेळली ग आज, जेणेकरून त्याला काही झालं असतं तर. का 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 ग जिपरे, का तू कसं केलं? काय अधिकार होता, काय हक्क होते, कोणी दिला तुला हक्क, कोणी दिला होता तुला हक्क त्याच्या भविष्याशी खेळण्याचा?
माय अहो कल्लीचे बाबा, काय झालं हो? अहो काय झालं हो तुम्हाला?
पोरीनं असं केल्यावर एक बाप उभा कसा राहील? You cheat me, you badly played with my emotions, but please don't do this again to anybody. जर ह्या पोरानं जर कंप्लेंट केली ना तुमच्या पोरीबद्दल, तर आत्ता तुमच्या पोरीला 2 ते 3 वर्षाची सजा होऊ शकते आणि 50 ते 50 हजार रुपये दंड येऊ शकतो. नाही इन्स्पेक्टर साहेब, नाही, मी नाही करणार गुन्हा दाखल, मी नाही करणार. असू द्या, खेळली ना ती माझ्या इमोशन सोबत, खेळू द्या, चला ठीक आहे. मला माहीत झालं ना की कोण आता दुनिया कशी आहे, कोणावर विश्वास ठेवू नये, मला कळालं. मी नाही करणार गुन्हा दाखल. मावशी चल. चला ठीक आहे, पोरगा चांगला होता, त्यानं कंप्लेंट नाही केली, नाही तर आता झालं होतं कन्यादान पोरीचं पोलीस स्टेशनमध्ये. चला ठीक आहे, येतो आम्ही बी.